नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
महिला पोलिसाच्या हत्येचं गूढ उलगडलं, पतीनेच मित्रांच्या मदतीने रचला कट. अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्येचे गूढ उलगडण्यात पोलिसांना यश आले असून पतीनेच महिला पोलिसाच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेला आरोपी पती राहुल तायडेनेच पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. अमरावतीतील आपल्या दोन मित्राच्या मदतीने पत्नीचा गळा दाबून पतीनेच महिला पोलिसाची हत्या केली असून आरोपी पतीने एक महिन्यापूर्वी या हत्याकांडाचा कट रचल्याचेही तपासातून उघड झाले आहे. तसेच शवविच्छेदन अहवालाकडेही पोलिसांचे लक्ष लागले आहे. अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीत 1 ऑगस्ट राहत्या घरीच महिला पोलीस अंमलदाराची हत्या झाली होती. आशा धुळे तायडे, वय 38 वर्षे असे मृत्यू झालेल्या पोलीस अंमलदार महिलेचं नाव आहे. मात्र ही हत्या नेमकी का आणि कुठल्या कारणातून झाली याचा तपास पोलिसांकडून केला जात आहे. 2 ऑगस्ट रोजी महिला पोलीस अंमलदाराचं शवविच्छेदन केले असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं कारण समोर येईल. मात्र त्यापूर्वी संशयाची सुई पतीकडे वळल्याने पोलिसांनी रात्रीच पतीला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता पतीनेच मित्रांच्या मदतीने पत्नीची हत्या केल्याचं निष्पन्न झालं आहे. विशेष म्हणजे महिला पोलीस कर्मचाऱ्याचा पती देखील राज्य राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. हत्या झालेली महिला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होती. महिला पोलीस कर्मचाऱ्याचा गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. डीसीपी गणेश शिंदेंसह वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.